Beed आणि parbhani प्रकरणावरून विरोधक महाविकास आघाडीचे नेते महायुतीवर जोरदार टीका करताना दिसत आहेत. यातच मस्साजोग सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येप्रकरणी बीडमध्ये सर्वपक्षीय आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. उद्धव ठाकरे parbhani आणि beed दौऱ्यावर जाणार असून सोमनाथ सूर्यवंशी आणि santosh deshmukh यांच्या कुटुंबियांची भेट घेणार आहे. या सर्व घडामोडींच्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीचे नेते prakash ambedkar यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांची भेट घेतल्याची माहिती समोर आली आहे. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष prakash ambedkar यांनी राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांची सागर बंगल्यावर भेट घेतली. या दोघांमध्ये जवळपास तासभर चर्चा झाली. यानंतर या भेटीबाबत राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. या भेटीचं नेमकं कारण काय याबाबत तर्कवितर्क लावण्यात येत असल्याचं सांगितलं जात आहे. beed आणि parbhani प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर prakash ambedkar यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांची घेतलेली भेट महत्त्वाची समजली जाते. मुख्यमंत्री devendra fadnavis यांची भेट का घेतली याबाबत prakash ambedkar यांनी माहिती दिली आहे. parbhaniत पोलिसांनी क्रूरपणे केलेल्या मारहाणीत बळी पडलेल्यांची यादी करून त्यांना पुरेशी भरपाई देण्याची आणि आदिवासी विद्यार्थ्यांसाठी DBT रद्द करण्यासाठी सल्लामसलत करण्यासाठी सर्वेक्षण करण्याची आमची मागणी मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी मान्य केली आहे, असंही ते म्हणाले. वंचितचे नेते prakash ambedkar यांनी कोणत्या मागण्या मुख्यमंत्र्यांकडे केल्या ते जाणून घेऊया. पहिली, parbhani प्रकरणातल्या पीडित सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना 1 कोटी रुपये नुकसान भरपाई द्यावी. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबातल्या एका सदस्याला शासकीय नोकरी द्यावी. parbhaniत पोलिसांनी क्रूरतेनं केलेल्या मारहाणीत बळी पडलेल्यांची यादी करण्यासाठी पुरेशी भरपाई देण्यासाठी सर्वेक्षण करावं. 1 जानेवारी रोजी होणाऱ्या भीमा कोरेगावच्या अभिवादन सोहळ्यापूर्वी फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांविरुद्ध कोणत्याही प्रकारचा हिंसाचार आणि चुकीची माहिती भडकवण्याच्या कोणत्याही प्रयत्नांवर लक्ष ठेवण्यासाठी आणि ते हाणून पाडण्यासाठी पोलिसांना निर्देश द्यावेत. आदिवासी विद्यार्थ्यांसाठी थेट लाभ हस्तांतरण योजना रद्द करावी आणि पूर्वीची प्रणाली पुन्हा सुरू करावी, अशा मागण्या prakash ambedkar यांनी केल्या आहेत.
आज सकाळी devendra fadnavis मुख्यमंत्री महाराष्ट्र यांच्याशी भेट झाली. parbhaniच्या संदर्भातली चर्चा झाली. सोमनाथ सूर्यवंशी यांना जी मदत देण्यात आलेली आहे ती तात्पुरती आहे, त्याच्यात वाढ करण्यात यावी आणि 1 कोटीची किमान त्यांना भरपाई देण्यात यावी. त्यांच्या कुटुंबातल्या एका माणसाला शासनामध्ये नोकरीमध्ये घ्यावं. त्याच्याचबरोबर लाठीचार्ज हा SP किंवा IGच्या अधिकाराखाली झालेला नाही, तर खालच्या अधिकाऱ्याने स्वतःहूनच त्या ठिकाणी केलेला आहे. त्याची ज्युडिशियल चौकशी झाली पाहिजे आणि त्याच्याचबरोबर ज्या नागरिकांना मारण्यात आलेला आहे, हातपाय तुटलेले आहेत, बेदम मारण्यात आलेला आहे, अशांना पोलिसांच्या विरोधात कारवाई करण्याचा अधिकार असला पाहिजे आणि ते जर FIR नोंदवत असतील तर ती FIR नोंदवल्या गेली पाहिजे, ही मागणीसुद्धा मान्य करण्यात आली. वस्त्यांमध्ये जाऊन ज्यांची घरं मोडण्यात आलेली आहेत, दरवाजे मोडण्यात आलेले आहेत, अशांना असताना शासनाने कॉम्पन्सेशन द्यावं, तर ते कॉम्पन्सेशनसुद्धा त्यांनी त्या ठिकाणी मान्य केले, अशी असणारी परिस्थिती आहे. यालाच अनुसरून अनेक प्रश्न झाले की ज्याच्यामध्ये आदिवासींचा सुद्धा झाला. डायरेक्ट पेमेंट जे होत आहे त्या संदर्भातली सुद्धा चर्चा झाली आणि या चर्चेच्या माध्यमातून रिटायर्ड डिस्ट्रिक्ट जज किंवा रिटायर्ड हायकोर्ट जज याची नेमणूक करून ती चौकशी करण्यात यावी, ही सुद्धा मागणी त्या ठिकाणी मान्य करण्यात आली.
या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.